हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं स्वीट अँड स्पायसी किचनमध्ये. आज मी तुम्हाला एकदम पारंपरिक पद्धतीने श्रीखंड कसं तयार करायचं हे दाखवणार आहे. इथे मी मिक्सरचा किंवा चाळणीचा अजिबात वापर केलेला नाही, तरीसुद्धा एकदम क्रीमी असं श्रीखंड बनवून तयार झालं आहे. मी 1 लिटर दुधाचं दही लावून ते फडक्यामध्ये बांधून ठेवलं होतं. त्यातील पाणी पूर्णपणे निघून जाऊन हे घट्ट असं दही आपल्याला मिळालेलं आहे. याला चक्का असं म्हणतात. आता आपण याच्यामध्ये साखर मिक्स करूया. इथे मी 1 वाटी साखर मिक्स केली आहे. ही रेग्युलर साखर आहे. आता आपल्याला हे दही व साखर हाताच्या साहाय्याने याप्रमाणे मिक्स करायचं आहे. आपल्या हाताचा जो तळवा आहे किंवा उंचवटा आहे त्याने हे दही व साखर आपल्याला याप्रमाणे ताटामध्ये छान असं रगडवून व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तुम्हाला जर हाताने रगडवता येत नसेल तर तुम्ही इथे वाटीचा सुद्धा वापर करू शकता. पूर्वी मिक्सर नव्हते तेव्हा याचप्रमाणे श्रीखंड केलं जायचं. आपण जेव्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये चक्का किंवा हे बांधलेलं दही घालतो व त्याच्यामध्ये साखर घालून मिक्सरला फिरवून घेतो तेव्हा त्याची टेस्ट एवढी काही खास लागत नाही. आपण जर याप्रमाणे हे रगडवून श्रीखंड तयार केलं तर याची साखर विरघळायला वेळ लागतो व जसजशी ही साखर विरघळते तसतसं या दह्यातील कणाकणामध्ये ही साखर व्यवस्थित मिक्स होते. त्याच्यामुळे या श्रीखंडाला चवही खूप छान येते. पूर्वीच्या काळी माझी आजी वगैरे याप्रमाणे श्रीखंड तयार करायची, त्याची चव खूप छान लागायची, म्हणून मी ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर इथे या दह्यामध्ये किंवा चक्क्यामध्ये साखर छान अशी मिसळली आहे व हे दही किंवा चक्का आता थोडासा पातळसर असा झाला आहे, तुम्ही पाहू शकता. हे एकदम क्रीमी असं झालेलं आहे. 1 ते 2 मिनिटे आपण हे परत एकदा व्यवस्थित मिक्स करूया. एकदम सॉफ्ट असं हे मिश्रण बनून आपलं तयार झालं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा इलायची पावडर घालायची आहे. तसेच याच्यामध्ये आपल्याला एक 5 ते 6 केशरच्या काड्या घालायच्या आहेत. इथे मी केशरसुद्धा तसंच वापरलेलं आहे, दुधामध्ये मिक्स करून वापरलेलं नाही. आता केशर व विलायची घातल्यानंतर हे मिश्रण आपल्याला परत 1 ते 2 मिनिटे छानपैकी रगडवून घ्यायचं आहे. तर या उलटण्याच्या साहाय्याने मी एक 2 ते 3 मिनिटे हे मिश्रण छानपैकी रगडवून घेणार आहे, जेणेकरून याच्यामध्ये केशराचाही फ्लेवर छान उतरेल व इलायचीचाही फ्लेवर छान उतरेल.
तर एक 2 ते 3 मिनिटे आता मी हे श्रीखंड छान असं मिक्स करून घेतलं आहे. याच्यामध्ये केशर व विलायचीचा फ्लेवर छान असा मिक्स झाला आहे व तुम्ही पाहू शकता हे श्रीखंड एकदम क्रीमी असं बनवून तयार झालं आहे. हे श्रीखंड अगदी बाजारात मिळतं तसं एकदम क्रीमी असं बनवून तयार झालं आहे. इथे मी तुम्हाला दाखवते, हे श्रीखंड एकदम क्रीमी असं झालं आहे. तुम्ही पाहू शकता यातील साखर वगैरे पूर्णपणे मिक्स झाली आहे व आपण चमच्यामध्ये घेतल्यानंतर सुद्धा याला छान घट्ट असं टेक्स्चर आहे. अगदीच पातळ असं हे श्रीखंड झालेलं नाही. आता आपण हे काढून घेऊ. अशा प्रकारे आपली ही पारंपरिक पद्धतीची श्रीखंडाची रेसिपी बनवून तयार झाली आहे. हे श्रीखंड चवीला खूप छान असं झालं आहे. ही श्रीखंडाची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला ही खूप आवडेल. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा, तसेच बेल आयकॉन क्लिक करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.